नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फेक कांदा साऱ्यामध्ये केला आहे त्या शेतकऱ्यांसाठी आज हा आपण खास व्हिडिओ करीत आहे, जेणेकरून मी प्रत्यक्ष तो प्लॉट कसा आलेला आहे, त्या शेतकऱ्यांनी कोणतं खत वापरलं, जो फेक कांदा ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे फेक कांद्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. कारण कुठलं खत वापरल्यावरती कशा पद्धतीने चांगला आपल्याला रिझल्ट भेटतोय ही देखील खूप महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. दोन एकराचा या शेतकऱ्याचा प्लॉट आहे आणि त्यांनी कुठलं खत वापरलंय ते देखील आम्हाला माहीत आहे. कारण का त्यांनी ज्यावेळेस टाकत असताना आम्ही तिथं होतो, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट कसा आहे आणि साऱ्यामध्ये कांदा केल्यानंतर फेक कांदा, कारण काय होतं की फेक कांदा आपण जर साऱ्यामध्ये केला तर पाणी देऊन देऊन आपला सारा निबार देखील येतो. मग अशा वेळी काय होतं की जो कांद्याचा जारवा आहे तो जास्त खोलवरती जात नाही आणि त्याच्यामुळे कांदा जो असतो त्याची साईज होत नाही आणि जो वरचा गणा जो असतो तो गणा देखील चांगला मोठा होत नाही. जर गणा मोठा असेल तर आपल्याला तो कांदा देखील त्याच्यापासून मोठा बनला जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला या शेतकऱ्यांनी कुठली खतं वापरल्यात ती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण दोन एकराचा प्लॉट आहे. ह्या दोन एकराच्या प्लॉटला या शेतकऱ्यांनी गुळी सुपर सगळ्यात महत्त्वाचं सा फेक कांदा जर साऱ्यामध्ये केला तर गुळी सुपर वापरायचं. गुळी सुपर आणि दहा सव्वीस या खताचा वापर केला आहे. आता दहा सव्वीसमध्ये बी तुम्ही इफकोचं दहा सव्वीस जर वापरलं तर आणखीन फायदा आहे. आणि गुळी सुपर एक आपलं चांगल्या प्रकारे गुळी सुपरचा जेवढं तुम्ही गुळी सुपरचा ज्या वेळेस आपण कांद्याची खुरपणी करणं आपला कांदा असा सुपारीने व्हायला लागेल किंवा लिंबाव एवढा व्हायला लागेल म्हणून आपण त्यावेळेस आपल्याला गुळी सुपर आणि दहा सव्वीसचा आपल्याला डोस टाकायचाच आहे. तुम्ही डोस तुमचं जेवढं कांदा पीक आहे तेवढ्याप्रमाणे तुम्ही डोस टाकू शकता. पण दहा सव्वीस आणि गुळी सुपरमुळे शेतकरी मित्रांनो, गुळी सुपरमुळे आपला सारा हा भुसभुशीत होत असतो आणि दहा सव्वीसमुळे आपल्या कांद्याचा गणा जो आहे तो गणा मोठा होतो आणि त्याच्यामुळे आपल्या कांद्याची साईज देखील चांगल्या प्रकारे होत असते. तर बघा, हे संपूर्ण प्लॉट आहे हा साऱ्यामध्ये आहे आणि हा कांदा फेक कांदा होता. तर याचा आपण सगळ्यात महत्त्वाचं बघण्याचं की ह्याची पात जी आहे तुम्ही बघा, आता मी कांद्याच्या साऱ्यामध्ये उभा आहे. ही पात संपूर्ण माझ्या जवळजवळ का हित्व काय कमी कमरेला पात लागत आहे. म्हणजे हा नुसता माजला नाही, ह्याच्यातला जो गणा आहे ह्याचा गणा देखील खूप मोठा आहे. त्याच्यामुळे ह्या कांद्याची साईज मोठी होणार आहे. दहा सव्वीस खत ही खूप चांगल्या प्रकारे कांदा पिकाला उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आता आपण तुम्हाला मी प्रत्यक्ष गणा देखील दाखवतो. ही बघा तुम्ही गण कशा प्रकारे झाले आहेत. आणि आता ह्याला कुठल्याही दुसऱ्या खताची गरज नाही. ही संपूर्ण आता खत वडून ह्याची साईज मोठी होत आहे. त्याच्यामुळे ह्याला फक्त आता पाणी देणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही इथं देखील बघू शकता अशा प्रकारे हा गणा झालेला आहे. ज्यावेळेस हा आपला गणा जर चांगला असेल तर आपल्याला कांदा देखील चांगल्या प्रकारे मिळत असतो. तर आता ही बघा, ही अशा प्रकारे साऱ्यामधल्या कांद्याची स्थिती आहे. ह्या स्थितीमध्ये त्यांनी खत टाकलेलं आहे.
अशा प्रकारे आपण देखील आपल्या कांदा पिकाला जर आपण दहा सव्वीस आणि गोळी सुपरचा वापर करा, नक्की तुमचा कांदा पीक हे देखील चांगल्या प्रकारे येणार आहे. कारण भरपूर खते आहेत, पण आपण योग्य खत जर आप ती पिकाला जी खत पाहिजे ती जर खत पडलं तर आपलं पीक देखील चांगलं येतं. कारण आपण फवारणी करीत असतो रोगराईच्या, अन्य इतर औषधाची फवारणी करतो, पण खत देखील चांगलं पडणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही दहा सव्वीस आणि गोळी सुपरचा वापर करा, नक्की तुमचं कांदा पीक चांगलं आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.